डॉक्टर खासदार अमोलदादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करा.
जय शिवराय. उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, आमचे मार्गदर्शक पांडुरंग थोरात, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ पोर, तालुक्याचे अध्यक्ष शेखरदादा पातुरकर पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख आमचे गणेश तात्या असतील, प्रभाकरजी गावडे साहेब असतील, माजी सभापती शंकरदादा जांभूळकर असतील, युवकांचे जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड असतील, अशोकराव भुजबळ असतील, आमचे नाना फुलसुंदर असतील, बन्सी नाना असतील, प्रदीप शेठ पिंगट असतील, आमच्या मी सकाळपासून खरं तर त्यांची ओळख बेटाची वाघीण म्हणून करून देते ना अण्णा, त्या आमच्या भगिनी अरुणाताई गोरे असतील आणि ज्यांच्यामुळे खरं तर हा सगळा सोहळा खरोखर अनुभवता आला. ज्या खरं तर 4 वाजता अण्णा भोसरीमधला दौरा सुरू करणं अपेक्षित होतं. 4 वाजल्यापासून भोसरीतली माणसं, तुम्ही शेड्यूल बघितलं तर 3:30ची शेवटची वेळ अहमदाबादची होती आणि 4 वाजता भोसरीत जाणं अपेक्षित होतं. आणि 4 वाजता भोसरीत जाणं अपेक्षित असताना जेव्हा आम्ही टाकळीत आलो तेव्हा मी भोसरीत फोन करून सांगायला सांगितलं, आता किती वाजता निघता येईल ते काय सांगता येत नाही, कारण आता वाघाच्या एरियात प्रवेश केलेला आहे आणि ज्यांच्यामुळे हा सगळा सोहळा अनुभवता आला त्यांचे दामोंना आपण सगळेजण खरं तर फार जास्त बोलणार नाही, कारण आधीच्या वक्त्यांनी सगळं बोलून झालेलं आहे. एवढा वेळ जवळपास तास सव्वा तास होऊन गेलाय आणि सव्वा तास जास्त झालं, 6 वाजले.
बोला बोला.
आणि एवढा वेळ तुम्ही सगळेजण एवढ्या उन्हातानात ज्या आपुलकीनं आहात, त्यामुळं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर लिहिलेलं आहे, टाकळीचं ठरलंय, बेट भागाचं ठरलंय, तुतारीचं बटन दाबायचं, बरोबर? कारण इथल्या स्थानिक नेतृत्वावर किंवा इथल्या इतर गोष्टींवर खरं तर बोलणं महत्वाचं वाटत नाही, कारण लोकसभेची निवडणूक आणि लोकसभेची निवडणूक असताना जसं हे देशाचं राजकारण आहे, ही देशाची निवडणूक आहे, त्या पद्धतीनं खरं तर सुरेश भाऊ स्वप्नील भैया, मला काल एक आव्हान मिळालं होतं, आव्हान मला कोणीतरी आव्हान दिलं होतं आणि मला सांगितलं होतं, कारण हा एक फार गंभीर विषय आहे जो मी समोर आणला. हा गंभीर विषय समोर आणत असताना मला एक आव्हान दिलं होतं की पुरावे दाखवा, जो मी आरोप केला त्याचा पुरावा जर बघितला तर समोरचा उमेदवार हा निवडणुकीत माघार घेणार असं आव्हान दिलं. मला आधी कळलं होतं, जेव्हा चौथा पक्ष केवळ उमेदवारीसाठी बदलला तेव्हा कळलं होतं की हे गद्दार आहे.
निवडणुकीच्या रिंगणात अर्ज बाद करण्याचा प्रयत्न कळला तेव्हा कळलं की अरे रिंगणात यायच्या ऐवजी तात्या अर्ज बाद करण्यासाठी चार चार वकील अपक्षाच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही प्रयत्न करताय, तेव्हा कळलं की याला भेकडपणा म्हणतात. आणि आता आज जेव्हा सकाळी मी फक्त ट्रेलर दाखवला, पिक्चर अजून बाकी आहे, आत्ताशी ते एक विषय बाहेर काढलाय, असे लई विषय अजून बाकी आहे. मगाशी कोणीतरी बोलता बोलता कोविडचा उल्लेख केला, तोही विषयाकडे नंतर येणार आहे. पण आता ज्या एकच ट्रेलर सकाळी दिला, घाईघाईने दुपारी जर लोक म्हणायला लागले नाही नाही मी अमोल कोल्हेंना प्रत्युत्तर देणारच नाही, तर आता कळलं पळपुटेपणा सुद्धा इथंच बघायला मिळतो. पण हा खरंच महत्वाचा प्रश्न आहे. समोरचे उमेदवार जे म्हणतात हे आव्हान खरं तर पुन्हा एकदा आव्हान देतोय, शब्दाचे पक्के असाल तर आता माघार घ्या, कारण दिनांक 7 एप्रिल 2017 रोजी आपण संसदेमध्ये जो प्रश्न विचारला, जो पब्लिक डोमेन मध्ये, मी तारीख पुन्हा सांगतोय, 7 एप्रिल 2017, कोणी निवडून दिलं होतं खासदार म्हणून? आपल्या भागाने निवडून दिलं होतं. तात्या तुम्ही तर सगळ्यांनी हीच पालखी वाहिली होती. पण 7 एप्रिल 2017 ला विचारलेला प्रश्न पेठ भागातल्या कांद्यासाठीचा नाहीये, 7 एप्रिलला विचारलेला प्रश्न बिबट्यासाठीचा नाहीये, 7 एप्रिलला विचारलेला प्रश्न हा सर्वसामान्य नागरिकांसाठी नाहीये. तर इथं आपल्याकडे तर समुद्र नाही, पाणबुडी तर समुद्रात असते, पण ज्या भागामध्ये समुद्र पण नाही या भागातल्या खासदारांना अचानक पाणबुडीवरून जी क्षेपणास्त्र डागली जातात याचा प्रश्न विचारावा असा वाटतो. आणि मग हा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर खरं तर मान्य खासदारांनी, माजी खासदारांनी दिलं पाहिजे, आणि नैतिक जबाबदारी आहे. नाहीतर याचं उत्तर त्या डायनालॉग कंपनी कोणाची, जाऊन बघा त्या डायनालॉग कंपनीच्या वेबसाईटवर, यामध्ये टॉर्पेडो फायरिंग सिस्टीम म्हणजे पाणबुडीवरून क्षेपणास्त्रांचा मारा करणारी सिस्टीम, याचा सप्लाय कोण करतं? ही डायनालॉग कंपनी करते की याचे कॉम्पोनंट डायनालॉग कंपनी बरोबर, असं त्याच डायनालॉग कंपनीच्या वेबसाईटवर लिहिलंय. आणि मग माजी खासदारांना हाच प्रश्न जेव्हा विचारावा असा वाटतो, हे बघा व्यवसायावर जरी माझ्या अनेक जण बोलत असेल तर मी कुणाच्या व्यवसायावर बोलत नाही. मुद्दा हा महत्वाचा आहे की जर व्यावसायिक म्हणून, केवळ धंदेवाईक म्हणून, केवळ व्यापारी म्हणून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळणं अभिप्रेत होतं का सुरेश भाऊ?
रशियामधून कोणत्या दोन वॉरशिप्स आणल्या जात आहेत, त्याच्यावर ही सिस्टीम आहे का, त्या सिस्टीम मध्ये भारतीय कंपन्यांचा सहभाग काय? बरं, 7 एप्रिलला 2017ला प्रश्न विचारल्यानंतर पुन्हा 13 फेब्रुवारी 2019ला पुन्हा प्रश्न विचारला जातो की या संदर्भात पुढे काय झालं. जेव्हा हे प्रश्न विचारले जातात तेव्हा या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं तुम्हाला आमचे प्रश्न मांडण्यासाठी लोकसभेत पाठवलं होतं. आमच्या कांद्याचा प्रश्न असेल, आमच्या हायवेचा प्रश्न असेल, आमच्या रेल्वेचा प्रश्न असेल, आमच्या महागाईचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, हा मांडण्यासाठी संसदेत पाठवलं होतं. परंतु आपण मात्र कुठल्या कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी प्रश्न मांडत होतात याचं उत्तर देण्याची नैतिक जबाबदारी माजी खासदारांवर. आणि त्यामुळे जेव्हा पुन्हा मत मागायला येतील तेव्हा हा प्रश्न विचारायला विसरू नका माझ्या भावात. म्हणजे एक तर तुम्ही आधी आव्हान दिलं, आता तर मी हे दोन प्रश्नांची तारखा सांगितल्या, आता तरी माननीय खासदारांनी, माजी खासदारांनी याचं उत्तर द्यावं. काय केलं, घेताय का मागं? हा का शब्दाचे पक्के आहे का हिंमत? अरे आव्हान त्यांनी द्यायचं असतं ज्याच्या उरात हिंमत असती. हिंमत असताना आव्हान द्यायचं होतं. मी आधीच सांगितलं होतं, पुराव्या निशी बोलल त्या स्पष्टीकरण या दोन प्रश्नांचं. हे दोन प्रश्न आज माध्यमांसमोर बोलताना म्हणाले, हा संवेदनशील विषय आहे. हो, ज्या जनतेने तुम्हाला सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी संसदेत पाठवलं होतं त्या जनतेच्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन तुम्ही जर एखाद्या कंपनीच्या, बरं ही कंपनी कुणाची आहे तुम्ही सर्च करून बघा, यासाठीच हे होतं का हे संशयाला जागा आहे. या कंपनीचं उखळ किंवा अशा कंपन्यांचं उखळ पांढरं करण्यासाठी तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं तुम्हाला जे पद दिलं होतं त्या पदाचा असा गैरवापर करणार असाल तर तुम्हाला कोणता नैतिक अधिकार उरतो या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेकडे मत मागण्याचा? आणि या भागातले स्थानिक नेते असतील, तालुक्याचे नेते असतील, जिल्ह्याचे नेते असतील, शंकर दादा जेव्हा हे मत मागायला येतील आमच्या जनतेला तेव्हा यातल्या प्रत्येक नेत्यानं सुद्धा याचं आत्मपरीक्षण करावं की आपण कुठल्या उमेदवारासाठी मत मागायला येतो. नेते फार मोठे मोठे असतील, पण जर एखाद्या कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी, म्हणजे रामायणामध्ये सीतामाईचं हरण करण्यासाठी रावण जर तसाच कुटीपर्यंत गेला असता तर सीतामाई बाहेर आली नसती. सीतामाई भिक्षा देण्यासाठी बाहेर कधी आली? जेव्हा रावण संन्याशाच्या वेशात गेला. आणि तसंच मग हा प्रश्न पडतो, मग ही संवेदनशील माहिती आहे त्यासाठी व्यापाऱ्याला मिळाली नसती, म्हणून व्यापाऱ्याने लोकप्रतिनिधीचा वेश घेतला आणि मग संसदेत प्रश्न विचारून माहिती बाहेर काढली का? हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे या उमेदवारानं विचार करणं गरजेचं आहे. या उमेदवारासाठी मत मागणाऱ्या प्रत्येकानं विचार करणं गरजेचं आहे. बरं, अजूनही सांगतो, हा फक्त ट्रेलर आहे, हा फक्त ट्रेलर आहे गावडे साहेब. सर्वसामान्य शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मतांचा कशा पद्धतीनं गैरवापर करण्यात आला याचा. आणि हा ट्रेलर अजून मी फक्त संसदेतल्या प्रश्नांविषयी बोलतो. माझ्याकडे तर एक इतकं सुंदर डॉक्युमेंट आहे, म्हणजे आपल्यापैकी अनेक जण वेगवेगळ्या पदांवर काम करत असतात. कर्जाची प्रत्येकाला मागणी असते का? तात्या कधी ऐकले का हो? म्हणजे माझ्यासारखा सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस शिपाई पदावर काम करणाऱ्या माणसाला जर 95 लाख रुपये कर्ज मिळालं तर देशाची अर्थव्यवस्था कुठे पोहोचली? शिपाई पदावर कार्यरत असणाऱ्या एखाद्या व्यक्तीला जर 95 लाखाचं कर्ज मंजूर होत असेल तर देशाची अर्थव्यवस्था म्हणजे देशात सगळं आबादी आबादी असं आहे की नाही? याचंही उत्तर आपल्याला मागायचं. कोविडच्या काळामध्ये सरपंच जेव्हा लोक येऊन सांगतात कोविडच्या काळामध्ये लई काम केलं, मी फक्त आत्ताशी टीजर टाकले दोन, एक ट्रेलर सकाळी दाखवून झाला, एक टीजर टाकलाय, दुसरा टीजर टाकतो. कोविडच्या काळामध्ये लोकांनी सांगितलं, दावे केले, आम्ही लई काम केलं, पुराव्या निशीच बोलल कुठं एक्सकवेशन सुरू होतं आणि कुठल्या खात्याची किती जमीन हणणं सुरू होतं हे सुद्धा पुराव्यानिशी जर बाहेर आलं तर कोविडच्या काळात केलेला अव्याहतपणे ज्या कामाचा अट्टाहास करून टिमकी वाजवली जाते या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये समोर आणतोय. आणि त्यामुळे माझी विनंती, एखाद्या वयस्कर व्यक्तीला मला जाहीर सभेमध्ये टिप्पणी करणं मला खरंच आवडत नाही तात्या. आणि त्यामुळे जर माणूस शब्दाचा पक्का असेल तर त्याने आव्हान स्वीकारलंय असं समजावं आणि आता माघार घेऊनच टाकावी, कारण एक नाही तीन तीन ट्रेलर दिलेत आणि आता तीन तीन ट्रेलर नंतर आपली नैतिक जबाबदारी समोरच्या उमेदवाराची या प्रश्नांना उत्तर देणे. परवा माझ्या पत्रकार बांधवांना तर याची कल्पना आहे का? पण या सगळ्या पार्श्वभूमीवर लक्षात ठेवा, हे का सांगतोय सगळं?
तरी निवडणूक देशाची देशाची निवडणूक असताना तुमच्या हक्काचे प्रश्न विचारणारा, तुमच्या हक्कांसाठी भांडणारा माणूस तुम्हाला संसदेत पाहिजे. मगापासून आता तुम्ही म्हणालात हा प्रचार केला गेला की अमोल कोल्हे आले नाहीत, अमोल कोल्हे आले नाहीत. तात्या प्लॅन हाच होता, प्लॅन अडकवायचा हाच होता की अमोल कोल्हेला 3 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला, त्यामुळे त्याला माहिती आहे संसदेत कोणी काय प्रश्न विचारले. संसदीय कामगिरीवर कोणीच जाऊ नये आणि आपलं आता जे पितळ उघडं केलंय हे पितळ उघडं पडू नये म्हणून संसदेच्या कामगिरीवर बोलायचं नाही. गावात आले का, तुम्हाला भेटले का, एवढेच प्रश्न विचारायचे. पण अमोल कोल्हे टाकळी 2 वेळा आले की 4 वेळा आले की 40 वेळा आले, यांनी माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला हमीभाव मिळणार की नाही हा प्रश्न सुटत नाही. आज कांद्याची निर्यात बंदी उठली, पण ही निर्यात बंदी उठत असताना त्यातल्या त्यात जी काही गोष्ट आहे, आज 20 रुपयापर्यंत कांद्याचा भाव गेला, पण ही कांद्याची निर्यात बंदी असताना गेले 5-6 महिने जे हजारो कोटीचं नुकसान महाराष्ट्राचं झालं याला जबाबदार. आणि जे समोरचे उमेदवार मत मागायला येतात हे कांद्याविषयी बोलत नाहीत, बिबट्याविषयी बोलत नाहीत, दुधाविषयी बोलत नाहीत, फक्त मोदीजींना पंतप्रधान करा. कशाला आमच्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवायला करा का आमच्या चुलीत पाणी ओतायला करा? याचं उत्तर आपल्याला मिळत नाही. आज पण निर्यात बंदी उठवली, ही जी बातमी किती फसवी आहे बघा. त्यांना माग $550 हा चार्ज आहे, त्याच्यावर 40% निर्यात शुल्क आहे. आपल्याकडून जो कांदा घेतला जाणार त्याच्यावर हे जेव्हा लोड होणार तेव्हा आपला कांदा बाजारात विकत घेताना तो पडणार साधारणतः 64-65 रुपयाला व्यापाऱ्याला. त्याच्यावर ट्रान्सपोर्टचा खर्च लागला, किलो मागे 10 रुपये लागला तर आपला कांदा जाईल 75 रुपयाला, बरोबर. आता 75 रुपयाला आपला कांदा व्यापारी खरेदी करतील का इजिप्तचा कांदा येतोय 35 रुपयाला पडतोय व्यापाऱ्याला, पाकिस्तानचा कांदा पडतोय 50 रुपयाला पडतोय व्यापाऱ्याला, श्रीलंकेचा 50 रुपयाला पडतोय, पाकिस्तानचा 60 रुपयाला पडतोय. आणि आपला कांदा केंद्र सरकारने ही एवढं 40% निर्यात शुल्क आणि त्याच्यावर $550 पर मेट्रिक टन लावल्यामुळं आपला कांदा व्यापाऱ्याला पडणारे 74-75 रुपयाला. कवा आपला कांदा उचलला जाणार आणि कवा आपली निर्यात होणार? त्यामुळे जेव्हा महायुतीचे नेते सांगायला येतील हे सगळं कधी कळतं? हे टाकळी हाजी 10 वेळा येऊन कळलं नसतं भावांनो. हे तिथं बसून तुमच्या प्रश्नाचा विचार करतोय म्हणून तुम्हाला हे सांगू शकतोय. समोरच्या उमेदवाराला चॅलेंज समोर बसून सांगून दाखवले ते प्रश्न. तुमची 15 वर्ष माझी 5 वर्ष होऊन जाऊ द्या, कारण 15 वर्ष मी कंपनीचं उखळ पांढरं करण्यासाठी धडपडलो नाही, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज बनून संसदेत गरजलो. आणि हाच तुम्हाला शब्द देतो, या पुढच्या काळात सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी जी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी जी लढाई केली आहे, तो महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकू देणार नाही म्हणजे नाही, हा तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आपलं चिन्ह बदलले, चिन्ह काय आता? हा मावशी, चिन्ह काय? हा हे बेस्ट आहे. आमच्या बहिणीला कळलं तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे हायसं वाटतंय, म्हणजे मग कळतंय किती टक्के, 80 का 90? हा म्हणजे आभार मानताना आमची भगिनी सांगणार, पण हे सगळ्यात हायसं वाटतं, कारण घरात चपात्या लाटायच्या का भाकरी थापायच्या ठरवते कोण? भाजी बटाट्याची करायची का वांग्याची करायची ठरवते कोण? आणि मग मत कोणाला द्यायचंय ठरवणार कोण? त्यामुळे एवढीच गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्राचा स्वाभिमान हा काय मनात ठेवा आणि त्या बरोबरीनं काहीही झालं तरी सुद्धा तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचा आपल्याला बटन दाबायचे. त्याच बरोबरीनं 8 तारखेला शिरूरमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा आहे. या सभेला सुद्धा आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि 13 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
या ठिकाणी सगळ्यांचे आभार मानतील पंचायत समिती सदस्य अरुणाताई घोडे.